हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण M B B S private कॉलेजचा S M L बघणार आहोत, मागच्या वर्षीचा क्लोज झालेला. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याकडे एकदम प्रिसाईज आणि परफेक्ट काउन्सिलिंग करून दिली जाते आणि ते सुद्धा सर्वात अफोर्डेबल प्राईसमध्ये. सो लवकरात लवकर आमच्या खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट देऊ शकता. ठीक आहे. सो बघा, आता याच्यामध्ये आपण M B B S private कॉलेजचं काय बनवणार आहोत, क्लोज्ड झालेलं S M L state merit list. So state merit list म्हणजे काय, जे आपलं महाराष्ट्राचं स्टेट आहे त्याच्यामध्ये आपला कितवा नंबर आहे ती वाली लिस्टचं आपण तिथे रँकिंग बघणार आहोत. कारण महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये एस एम एलच महत्त्वाचा असतो, ऑल इंडिया रँकला एवढं महत्त्व नसतं. ठीक आहे. सो आता हे कॅटेगरी वाईज आहे, प्रत्येक कॅटेगरीचं इथे आहे, प्रायव्हेट कॉलेजचं आहे. ठीक आहे. सो सर्वात पहिले आपण इथं बघूया, तुम्हाला सर्वात पहिले दिसत आहे बघा ओपन कॅटेगरीचा. इथं सर्वात पहिले बघूया ऑल इंडिया रँक क्लोज कितीला झाला होता, कोणाचा, M B B S private म्हणजे सेमी गव्हर्मेंट कॉलेजचा. ठीक आहे. तर एक्याऐंशी हजार एकशे अठराला आणि एस एम एल काय होता मग त्याचा सात हजार दोनशे ब्याण्णव. ठीक आहे. ओ बी सी कॅटेगरीचा क्लोज झाला होता एक्याऐंशी हजार तीनशे ऑल इंडिया रँकला आणि एस एम एल होता सात हजार तीनशे एकवीस. तर एस ई बी सीचा cut off all India rank close झाला होता एक्याऐंशी हजार एकशे सव्वीस, तर त्याचा एस एम एल होता सात हजार दोनशे चौऱ्याण्णव. तर एन टी वन कॅटेगरीचा क्लोज झाला होता ऑल इंडिया रँक एक लाख सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न, तर एस एम एल होता अकरा हजार पाचशे पंधरा. एन टी टू कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक क्लोज झाला होता ऐंशी हजार दोनशे एकोणपन्नास, तर एस एम एल होता त्याचा सात हजार दोनशे सात. म्हणजे बघा आता तुमचं जर याच्यामध्ये याच्यापैकी जर एस एम एल असेल, ठीक आहे, तुमचा शंभर टक्के सेमीला एम बी बी एसला नंबर हा लागणार आहे यावर्षी. ठीक आहे, काही काळजी करायची गरज नाही आहे. त्यानंतर एन टी थ्रीचं बघूया, all India rank cut off होता एकोणनव्वद एकोणऐंशी हजार दोनशे तेहतीस, तर तिथे एस एम एल होता सात हजार एकशे नऊ. ठीक आहे. व्ही जे कॅटेगरीचं बघा, कट ऑफ होता ऑल इंडिया रँक एक लाख दोन हजार नऊशे छप्पन, तर एस एम एल होता नऊ हजार चारशे पस्तीस. ठीक आहे. एस सी कॅटेगरीचं बघा, क्लोज झाला होता ऑल इंडिया रँक एक लाख त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी आणि त्याचा एस एम एल होता चौदा हजार तीनशे पंच्याण्णव. सो एवढं समजलं आहे तुम्हाला सर्वांना? ठीक आहे. Then लास्टला आपण एस सी कॅटेगरीचं बघूया. क्लोज ऑल इंडिया रँक होता तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे एकाहत्तर, तर एस एम एल होता सव्वीस हजार नऊशे चौऱ्याण्णव. आता जर तुमचा जर एस एम एल याच्यापैकी असेल, तुम्हाला शंभर टक्के तिथे सेमी जे आहे एम बी बी एस ते तुम्हाला मिळू शकतं यावर्षी. ठीक आहे. जर याच्या जवळपास देखील असलं एस एम एल किंवा ऑल इंडिया रँक तर तुम्हाला तिथे नक्की मिळणार आहे. ओके. सो आता तुमची जी काउन्सिलिंग आहे, ठीक आहे, सो ती स्टार्ट झालेली आहे. जर मग तुम्हाला सेमीमध्ये असेल किंवा गव्हर्मेंटमध्ये असेल, तुम्हाला काही कळत नाही काउन्सिलिंगबद्दल, तर तुम्ही प्लीज काउन्सिलिंग घ्या, कारण हे क्रुशियल टाईम आहे आपल्यासाठी. तिथे आपल्याला सीट नाही मिळाली तर आपलं पूर्ण वर्ष वाया जातं. सो महत्त्वाचं काय आहे आपल्यासाठी, सीट महत्त्वाची आहे का काउन्सिलिंग न घेणं महत्त्वाचं आहे? सो that's why counselling घ्या, कोणाकडून तरी तुम्हाला घ्यावा लागेल. ठीक आहे. सो बघा, आता आमच्याकडे काउन्सिलिंग घेतली तर तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये मिळेल आणि तेच देखील रिफंडेबल आहे ती काउन्सिलिंग. ओके, सो त्याच्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आम्हाला या नंबरवर, व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता किंवा ऑफलाईन संभाजीनगरला ऑफिस आहे तिथे देखील येऊ शकता. ठीक आहे. सो लवकरात लवकर तुम्ही स्टार्ट करा. म्हणजे जर तुम्ही आमच्याकडे काउन्सिलिंग आताच रजिस्ट्रेशन केलं, मग आपण आताच ती प्रोसेस स्टार्ट करून देऊ. ठीक आहे, म्हणजे काही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. ठीक आहे. बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, B U M S, physiotherapy, B D S, कोणतेही कोर्स असेल तुम्ही काउन्सिलिंग आमच्याकडे करू शकता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन करू शकता. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ओके, आणि आता हे जे S M L आहे, सो हे इम्पॉर्टंट आहे. हे तुम्हाला केव्हा कळेल? या वर्षीचा जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करसाल नीट काउन्सिलिंगचं जेव्हा येईल, ओके, नोटीस, मग त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं लागेल एम बी बी एससाठी, B D S, B M S, B H M S. Okay, so ते केल्यानंतर तुम्हाला S M L तिथे समजणार आहे. ठीक आहे. सो जो हा S M L आहे तो सर्वात मेन आहे महाराष्ट्र काउन्सिलिंगसाठी. आणि महाराष्ट्र काउन्सिलिंगमध्ये काय, तर तुमचं काय, तर तुमचं डोमेसाईल जे आहे ते महाराष्ट्राचं असलं पाहिजे. ओके, सो त्याच्याशिवाय तुम्हाला महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट नाही करता येणार. सो हे बनवून घ्या जर नसेल तुमच्याकडे. ठीक आहे. ओके, ऑल the best तुम सर्वांना. Thank you.